सीता शरण निघावे श्री रघुनाथा, निवारावे जन्म मरण कथा अक्षयता सुखरूप.
असो जमलेल्या सर्व रामभक्तांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान सांगत आहे. कथेचा विषय ब्रह्मपत्र लक्ष्मण वाचतोय. सर्व वानर सैन्य आधी करून राम ऐकतात. तर मंदोदरीचा असणार त्या ठिकाणी विषय मंदोदरी म्हणू लागली आहे, राजा रावणा मला असणार या ठिकाणी काय झाले, स्वप्न पडलंय आणि स्वप्नामध्ये जी काही असणार या ठिकाणी दृश्य बघायला मिळालं हे सांगते. तुम्ही असलं काय या अशोकवनामध्ये सीता ठेवू नका आणि अशोकवनामध्ये सीता ठेवल्यानंतर काय होईल, आपला सर्व कुळाचा त्या ठिकाणी नाश होणार आहे. याच्यासाठी तुम्ही प्रभू रामचंद्राची सीता प्रभू रामचंद्राला अर्पण करा आणि अर्पण केल्याच्या नंतर असणार काय होईल, आपला त्याच्यामध्ये हित असणार होईल, अशी शिकवण मंदोदरी राजा रावणाला दिली.
श्रीराम झाली ज्ञान शरण, खधान बाधे जन्म मरण, रावणा पावशील करत कल्याण, सत्य भाषा नाही माझे.
हो, मग त्यावेळेस मंदोदरी सांगू लागली आहे, राजा रावणा तू जर रामप्रभूला शरण गेला आणि रामप्रभूला शरण गेल्यानंतर तुझं कृत कल्याण होईल. हे असणार मी सत्य असणार सत्य खरं सांगू लागलेलं आहे आणि हे जर माझं ऐकलंस तर आपल्या मात्र कुळाला त्या ठिकाणी कदापि धोका होणार नाहीये आणि तुझं पण अक्षय कल्याण होईल, अशी मंदोदरी राजा रावणाला बोलली.
माझे न करशील वचन, ते इंद्रजीत कुंभकर्ण, पाचारोनी दोघे जण, रामपण करीन सीता.
हो, राम अर्पण करीन सीता अशी असणारी त्यावेळेस मंदोदरीनं हाट मांडला गेला. राजा रावणा तुम्ही जर माझं या ठिकाणी वचन नाही ऐकलं आणि नाही ऐकलं तर मी काय करील ते ऐका म्हणली. मी असणारी इंद्रजिताला कुंभकर्णाला बरोबर घेईल आणि कुंभकर्णाला बरोबर घेऊन असणार सीतेकडे जाईल आणि सीता घेऊन इंद्रजित कुंभकर्ण आणि मी स्वतः राजा रावणाला मंदोदरी सांगते, आम्ही असणार तिघ जण सीतेला नेऊन काय करू आणि रामप्रभूला त्या ठिकाणी अर्पण करू, अशी मंदोदरी बोलली.
रामने हित कुळारत, रामपण करी सीता. ऐसे रावण ऐकता उदगता पावला.
हा मग असणार त्यावेळेस मंदोदरी सांगू लागली आहे रावणाच्या हितार्था, आणि तुम्ही असणार त्या ठिकाणी ऐका, ऐकून असणार त्या ठिकाणी रामप्रभूला सीता काय करा, अर्पण करा, आपला असणारा कुळाचा असणारा त्या ठिकाणी घात चुकवा, अशी त्यावेळेस आणि मंदोदरी आणि या राजा रावणासमोर विनंती करू लागली.
वाचक राजेश मामा मुंडे, संचालक गुरुवर्य संभाजी पाटील बडे, गौंडदरा.